काहीही केलंय तरी पण तुमचा चेहरा कमी होतोय, हाताचे दंड कमी होत आहेत, सगळं कमी होते, पण पोट कमी होत नाहीये. हो, बेली फॅट आजचा विषय. बऱ्याच महिलांचा हा प्रॉब्लेम आहे की मॅम वजन कमी करायच्या वेळेस बेली फॅट हे लवकर कमी होत नाही, त्याच्या मागची कारणं काय आणि आपण त्याच्यावर काय काय करू शकतोय. बेली फॅट सर्वप्रथम तुम्हाला हे समजून घेणं गरजेचं आहे की बेली फॅट हे होतं का, कारण की एका ठिकाणी जास्त बसून राहिलं आणि हालचाल जर कमी झाली तर बेली फॅट होते. बऱ्याच महिला मला म्हणतात की मॅम सीझरनंतर पोट सुटलं, तर सीझरनंतर पोट का सुटलं याच्यावरची पण बरेच गोष्टी असतात. माझं देखील सीझर झालेलं आहे, पण सीझरनंतर पोट का सुटते, तर सीझरनंतर तुम्ही ते घेऊन बसताय, सीझर झालंय सीझर झालंय, आणि 1-1.5 वर्ष चक्क काही बायका अशा आहेत की त्या फक्त आराम करत असतात. थोडी एक्सरसाइज म्हणणं किंवा चालणं म्हणा, त्या जर करत नसतील, घरातल्या घरात चालल्याने सुद्धा बराच तुमचा व्यायाम होतोय, पण त्या गोष्टीकडे तुम्ही त्या नजरेने बघायला हवं की मला रोज एवढ्या स्टेप कंप्लीट करायच्या आहेत. जर तुम्ही एका ठिकाणीच बसून राहिलात तर नक्कीच तुमचं पोट सुटतंय. जर का तुम्ही डिलिव्हरी झाल्यावर खूप जास्तच आरामच केलेला आहे तर ते पोट सुटलेलं असते आणि मग बऱ्याच महिला म्हणतात की सीझरनंतर पोट सुटलं, पण कितीही वर्ष जरी झालेले असतील तरीसुद्धा तुमचं पोट कमी होतं. यावर आपण काय करू शकतो, तर अगदी सोपं आहे की सीझरचं पोट असू द्यात किंवा बेली फॅट काही असू द्या, हे जर जास्त असेल रोज फिरायला जा. दुसरी महत्त्वाची गोष्ट पाणी. बऱ्याच महिला पाणी कमी पितात, त्याच्यामुळे त्यांना असं वाटते की त्यांना भूकच लागत राहते. खरं तर असं नाही आहे, पाणी रेग्युलर प्या, पाणी पिल्याने तुमचं बेली फॅट लवकर कमी होते. यात पण गरम पाणी पिल्याने तुमचं बेली फॅट लवकर कमी होते. पपई खाल्ल्याने तुमचं बेली फॅट लवकर कमी होते. तुमच्या आहारामध्ये 1 ते 2 पोळ्या तुम्ही डायरेक्ट स्किप करून पपई जास्त खाण्याकडे लक्ष द्या. सकाळचा नाश्ता स्किप करून एक भली मोठी पपई जर तुम्ही खाल्ली तर तुम्हाला चांगला आणि चांगला रिझल्ट तुमचं पोट कमी होण्यावर दिसणार आहे. रोजचे जम्पिंग जॅक खूप इम्पॉर्टंट आहेत. सकाळी 20 जम्पिंग जॅक, दुपारी 20 जम्पिंग जॅक आणि संध्याकाळी 20 जम्पिंग जॅक. फक्त 10 सेकंद लागतात, पण ते करणं गरजेचं आहे. जर तुम्ही रेग्युलर 10 दिवस सकाळ दुपार संध्याकाळ तिघं वेळ जम्पिंग जॅक केली तर तुमचं पोट लवकरात लवकर कमी होणार आहे. साखरेचं प्रमाण कमी करा आणि हो, अगदी सोपं, जसं मी सांगितलं ना, घरातल्या घरात का असे ना फिरत राहा. फिरत राहिल्यामुळे पोट खरंच लवकर कमी होते. म्हणून अगदी सोप्या शब्दात जर का मी तुम्हाला सांगायला गेली तर अगदी सोपं आणि साधं हेच आहे की एका ठिकाणी बसून राहिल्याने पोट जास्त सुटते. बऱ्याच महिला आता म्हणतात की आमचं पोट सुटायला लागलं आहे, त्याचं कारण हे मुलं आता शाळेत जात आहेत, मुलांच्या मागे पळणं कमी झालेलं आहे, मुलांचा त्रास कमी झालेला आहे, थोडंसं आरामदायी आयुष्य मिळालं तर पोट लवकर सुटायला लागतं. बरोबर आहे. मुलं शाळेत 5-6 तास जात आहेत, महिलांना तेवढा रिकामा वेळ मिळत आहे आणि त्या रिकाम्या वेळेमध्ये जर का तुम्ही फक्त बसून राहतायत, कुणाशी फक्त फोनवरच बोलत राहत आहात, तर तुम्हाला हे प्रॉब्लेम्स नक्की होणार आहेत. म्हणून नेहमी ॲक्टिव्ह राहा, ॲक्टिव्ह राहा, चालत राहा, फिरत राहा, कुठेही फिरा पण फिरा, त्याच्यामुळे तुमचं पोट लवकर कमी होईल. काही एक्सरसाइज असतात ज्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की शीर्षासन केल्याने केस चांगले होतात, हे जरी मान्य आहे तरी त्याच्याने पोटही कमी होते. म्हणून शीर्षासन करा, ज्याच्यामुळे तुमचे केस गळणं कमी होते, केसही वाढतात आणि त्याच्याने तुमच्या पोटाचा घेरही खूप आणि खूप चांगला कमी होतो. सोप्यात सोपं गरम पाणी पीत चला आणि फास्ट फूड, पॅकिंग फूड सगळे बंद करा, लवकरच तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. अशाच आणखीन काही सेशनसाठी आमच्या ह्या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केटचे क्लासेस. ज्याही महिलांना स्वतः घर बसल्या स्वतःची कमाई स्वतः करायची आहे त्यांनी शेअर मार्केट नक्की करा. शेअर मार्केट डाऊन जरी असलं तरी पण डाऊन असताना, शेअर मार्केट डाऊन असताना कशा पद्धतीने आपण आपली इन्व्हेस्टमेंट करू शकतो हे सुद्धा तुम्हाला शिकवलं जाणार आहे. म्हणून फक्त 999 रुपयामध्ये आम्ही तुम्हाला शेअर मार्केट शिकवायला येत आहोत. 21 दिवसांचा कोर्स असणार आहे आणि तुम्ही फी 2 टप्प्यांमध्ये सुद्धा भरू शकतात. आणखीन माहितीसाठी तुम्ही मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आणि हो, रोज दुपारी 3 वाजता मी फ्री लाईव्ह सेशन्स घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे कोणते पदार्थ खाल्ल्याने वजन वाढते. हे सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.